हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असाल की ही पिशवीमध्ये हे सगळं सामान का भरते? तर मला जायचं आहे, हळद दळायचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आणि सुवासनी पण आहेत त्यांच्या इथं. तर पुढे जाऊन समजेलच की मला कुठं जायचं आहे. तर त्यासाठीच मग मी माझ्याकडचं जे काही छोटं मोठं सामान आहे डेकोरेशनचं वगैरे, तर ते घेऊन जाते. तर इथं काही हे POPचे आहे, त्यामुळे मग मी अगोदर इथं रुमाल टाकला आहे की ते फुटतूट होऊ नये त्या गोष्टींची म्हणून. आणि त्यानंतर ते सगळं व्यवस्थित असं मॅनेज करून ठेवते की घासलं जरी ना तरी ते जे POPचं आहे त्याचा कलर जाण्याची शक्यता आहे. आणि जे मोल्डेड क्लेचं आहे त्याचं तर काही हेच नाही आहे, पण जे POPचं आहे ते त्याची कलर जाण्याची शक्यता आहे. तर मी त्याचसोबत लाकडी जो माझा खलबत्ता आहे तो पण घेतला आहे डेकोरेशन पर्पजने, म्हणजे ॲज अ डेकोरेशन पर्पज तिथं ठेवता येईल आपल्याला म्हणून. आणि ही उरली बाऊल पण घेतलेला आहे, पिशवीमध्ये पॅक करते ते पण डेकोरेशनच्या वेळेला कामाला येईल म्हणून. आणि ते सगळं सामान मग गाडीत ठेवलं आणि सकाळी सकाळी 7-7:30च्या दरम्यानच आहोंनी सोडलं होतं आम्हाला शेंडीत. तर शेंडीत कशासाठी, तर त्याच कार्यक्रमासाठी सुवासनी पण आहेत आणि हळदी कुंकू हे सॉरी हळद दळायचा कार्यक्रमसुद्धा आहे. तर जावे माझ्यामधल्या जाऊबाई आहेत ना, तर त्यांच्या भावाचं लग्न आहे, तर त्यासाठीच हळद दळायचं आणि सुवासनीचा आज कार्यक्रम होता, तर त्यासाठीच मी इथं आले शेंडीला. तर शेंडी हे नगरपासून अगदी जवळच आहे. तर त्यानंतर ना मग इथं गेल्यानंतर स्वयंपाकाची तयारी चालू होती. तिथं मस्त चुलीवर तीच डाळ वगैरे शिजायला ठेवली होती. आणि त्यानंतर ना इथं हळद अगोदर फोडायचं काम चालू आहे. सगळ्या 5 सुवासिनींच्या हाताने अगोदर हळद फोडतात आणि नंतर बाकीचे सगळी हळद फोडून घेतली जाते. तर हळद दळायच्या अगोदर हे कार्यक्रम असतो हळद फोडायचा, कारण डायरेक्टली दळता नाही येत, आधी त्याला फोडावंच लागतं थोडं बारीक आणि मग दळावं लागतं. तर आता इथं पिल्लू पण आलाय, मी इथं हळद फोडते आणि मग तो मांडीवर येऊन बसला, पण मग मला एका हाताने मॅनेजच होत नव्हतं, मग त्याला खाली बसवलं मी नंतर आणि मग नंतर केलं. बऱ्याचशा बायका होत्या तिथं आणि मजा येते अशा कार्यक्रमांमध्ये वगैरे. मला तर खूप आवडतं ह्या वाईब्स, ज्या ह्या सगळ्या लग्नाच्या वाईब्स असतात त्या खूप आवडतात मला आणि मी त्याच्यामुळेच खूप एन्जॉय पण केला आम्ही. आणि इवन पिल्लूने सुद्धा खूप एन्जॉय केला. आणि त्याला तर खूप माणसं लागतात, त्याला असं एकटं राहण्यापेक्षा ना गर्दी खूप आवडते जास्त माणसांची. आणि इथं असं सगळीकडं हळद कुंकू वगैरे लावायचं आता काम चालू आहे, कारण जे हळद फोडायला येतं त्यांना हळदी कुंकू असं लावायचं असतं. आणि मोठ्यांसोबतच लेकरांना पण हौस असते ह्या सगळ्या कार्यक्रमांची वगैरे, हळदी कुंकाची वगैरे. पिल्लूला तर खूप आवडतं. मला आम्ही जर हळद कुंकू लावत असेल ना तर तो लगेचच म्हणतो मला पण लाव <laughs> म्हणून आणि त्याला पण लावते आता हे मामी म्हणजे पिल्लूची मामी लागते ती. आणि त्यानंतर आता इथं सगळे आमचं हळदी फोडायचं काम चालू आहे. आतमध्ये सुवासनींचा स्वयंपाक चालू होता चुलीवरती आणि बाहेर इथं हळद फोडायचं काम चालू होतं. आणि हळद फोडेपर्यंत स्वयंपाक पण सगळा झाला आणि सुवासनी सगळ्या बसून दिल्या जेवणासाठी. आणि त्यानंतर मी पण जेवायला बसले होते. तर पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान झाला होता. आणि त्यानंतर मग थोडंसं सगळं आवरल्या वगैरे तिथं स्वयंपाक चालू होता ना, त्यामुळे मग तिथं लवकर डेकोरेशनला लागता नाही आलं, म्हणून मग जरा उशीरच झाला होता आम्हाला डेकोरेशनला लागायला. पण तरी पण त्यातले त्यात आम्ही पटापट सगळं आवरून घेतलं. माझ्यासोबतच नवरदेवाचे भाऊ मित्र ते पण मला मदत करू लागत होते. आणि अशा पद्धतीने आम्ही इथं डेकोरेशन केलं आहे. तर अजून काही कंप्लीट झालं नाही, तर हळूहळू सगळं कंप्लीट करत होतो आम्ही. आणि आमची आरू व्हिडिओ <laughs> काढत होती, तिने काही उभे काही आडवे असे काढलेले आहेत, पण तिला काही एवढं माहीत नव्हतं म्हणून काही उभे आलेत काही आडवे आलेत. आणि त्यातले त्यात मी व्हिडिओजला बरोबर ॲडजस्ट पण करून घेतले. आणि इथं ना नेमकीच ते साऊंड वगैरे ते जॉईन करत होते, तर त्याच्यामुळे मग ते लाईटच बंद पडली, कारण लाईट एक्स्ट्राची लावली होती इथं डेकोरेशनसाठी. तर ते साऊंड जॉईन करायच्या वेळेला याची पण वायर निघाली वाटतं, तर तिथं लाईट बंद पडली म्हणून थोडीशी क्लिप अशी ब्लॅकिश आली. आणि खरंच ना कौतुक करावं माझ्या लेकराचं, कारण मी इतकं हे करत होते पण त्याने कशालाच कुठेच कसलाच हात लावला नाही. नाही तर इतर मुलं मी पाहते ना खूप हे करतात, उचक पाचक किंवा असं हे करतात, हात लावतात वगैरे. पण माझं खरंच ना <laughs> पोरगं इतकं गुणाचं आहे, त्याने फक्त तो बघायचा, विचारायचा मला काय करते वगैरे, पण त्याने कशालाच उचललं नाही काही किंवा हातही लावला नाही किंवा काहीच नाही. आणि वैताग तर थोडा पण नाही दिला दिवसभरात त्याने, त्याचं त्याचं एन्जॉय केलं, त्याचं त्याचं खेळत होता, त्याचं त्याचं सगळं व्यवस्थित हे करत होता. मला कसलंच त्याने हे नाही केलं. आणि नंतर ना मी इथं उरली बाऊल आहे ना त्यात पाणी भरून घेतलं आहे आणि त्यातनं हे उरलेले सगळे फुलं घालून घेतले जे पाकळ्या करून ठेवल्या होत्या आम्ही ते. आणि इथं ना बाकीचं पण आता आवरून घेते, कारण झालं आहे आता सगळं. आता फक्त नागिनीच्या पानांचं आहे ना, तर ते पण मी फिनिशिंग पॉईंट असतो ना, तर ते तेवढं राहिलं होतं. तर आता उरलीच्या साईडला मी नागिनीचे पानं ठेवते. आणि हे जे मला दोघं जण मदत करत होते ना, यांना पण इन्स्ट्रक्शन देते, असं करा तसं करा. आणि खूप खरंच यांनी दोघांनी पण मला मदत केली म्हणून झालं, एकटीच्याने नसतं झालं एवढं. तरी पण म्हणजे एक कोणत्याही कामात ना एक जणाची जरी आपल्याला मदत मिळाली ना तर ते काम पटकन होतं. एकट्या माणसाच्याने जितकं वेळ लागतो त्याच्या प्रमाणात खूप कमी वेळ लागतो जर मदतीला कुणी असेल तर ना. तर खरंच या दोघांनी खूप मदत केली. आणि बाकीचं तर आता तुम्ही बघताच आहे कसं झालं आहे काय, मला खरंच कमेंट करून कळवा की कसं झालं आहे डेकोरेशन वगैरे. आणि आमच्या आरूने पण खूप मदत केली, म्हणजे कॅमेरा वगैरे तीच पकडत होती, तिनेच व्हिडिओ काढले होते सगळे.
आणि आता बऱ्यापैकी म्हणजे हे डेकोरेशन पण म्हणजे पूर्ण झालं होतं आणि बायका पण यायला सुरुवात झाली. मला तर वरचेवर फक्त असं टेन्शनच यायचं की सगळ्या बायका आल्या त्यांना अजून आपलं डेकोरेशनच झालं नाही. पण काही नाही, सगळ्या बायका वगैरे आल्या, त्यांनी त्यांचं त्यांचं काम सुरू केलं, तर आमचं डेकोरेशन पण तेवढ्या वेळात झालं. आणि मग त्यानंतर ना ते पिसांवरती पण बांगडी सुपारी वगैरे ते ठेवलं. आणि तेवढ्या वेळात मग ते बायकांनी ते तयार केलं होतं माठाला बांधायचं. मग तिथं पण 5 जणींच्या हाताने ते बांधायचं असतं, तर तिथं पण मग मी हात लावायला गेले होते. एक पहिल्या काळात हे जे काकण म्हणतात काय ते, तर ते ना रांजणाला वगैरे बांधायचे लोक. पण आताच्या काळात ते माठ म्हणजे रांजण वगैरे कोणाकडे राहिलेच नाही, म्हणून मग माठाला बांधतात. तर सगळं डेकोरेशन पूर्ण झाल्यानंतर मग मी वरती गेले आणि वरतून असं हा हे शूट काढलेलं आहे पूर्ण डेकोरेशनचं. आणि हा आहे नवरदेव, तर त्याला तिथं उभा राहिला होता, तो काही फोटोज वगैरे काढले त्याचे. आणि तर कसं झालं आहे डेकोरेशन मला नक्की कमेंट करून कळवा. खूप घाईघाई केलं आणि सिम्पल पण केलं आहे, पण मला तर खूप आवडलं. पण तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंट करून कळवा. आणि मला तिथं पण बऱ्याच जणांची पोचपावती आली की छान झालं डेकोरेशन वगैरे, आणि बऱ्याच जणांना आवडलंसुद्धा. आणि इथे आता हळदळायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आई ग बाई नाली नवऱ्याची आई बाई आई ग आई बाई आई. कपड्याच्या दुकानी भाऊ बसले दोघा तिघा सईबाई ग बाई, भाऊ बसले दोघा तिघा बाई तिघा ग तिघा बाई तिघ. बोलतो बंधू माझा पातळ नाही बाई सईबाई ग बाई, पातळ नाही बाई. नवरीचा बाप बोली बोल, नवऱ्याचा बाप बोल बोल
इकडे बघा. परी बबी इकडे बघ.
दादा तुम्ही वाजत बाई, तुम्ही वाजत फिरा फिरा. माडीचा दारूचा मागती बाई, नवरदेवाची बाई, माझा नवरा चांगला पण सईबाई ग बाई, माझा सईबाई ग बाई.
खाली.
तांब्याची कळशीवर मोत्याचा झाकण ग सईबाई ग बाई, वर मोत्याचं झाकण झाकण. याचा वयाचा
हा चौकी नाही मग काढ.
वडानाईला जात झाली घामानी घाबरी घाबरी घाबरी.
म्हणा का आपण तोंड हलवा ना.
तुम्हाला म्हणते सुना आल्या नातू झाले तर तुम्हाला लोक सगळे नाव ठेवते.
जाऊ पुढं. आम्ही असे नाव ठेवतो, तसे आम्ही नाही झालेले.
एकादशी बाई, आम्हाला
हे उद्या एकादश, आज मंगळवार, परदिवशी गुरुवार, आता लय आट लागली सकाळ.
अगं पडू नका ना, सरळ धरा खुटा.
रेलू नका एकमेकीवर पडताना.
त्यांना किती अवघड वाटत आहे, त्यांना वाटत का लय जडी का.
हा ना बाई. हा ना.
स्वप्नील पुढे बघ ना, स्वप्नील आंधळा आला ना.
हे इलगी मधी, हे इलगी मधी.
सोनू जा ना.
हे प्रीती दे. हा, बाबाजी मधी ना.
ये इथं आवर नंतर आधीचा नंबर आहे आता.
तू त्या बाजूने होई सोनी दी. असं
त्यांना पोच कोणची द्यायची त्यांना बघ ना जरा.
ते पण
ए इकडे बघा, इकडे बघा. सोनू जरा खेटून बस.
पुढं पुढं.
अहो, जायचं नाही.
हो तुला थोडासा काय ते हिला पुढे घे पिवळीला.
आले आले, छान आले, छान आले.
थांबा थांबा थांबा, इकडे बघा सगळे. अर्ध्या ह्याच्यात सोनू परत.
जाड्याले वाढ्या यांच्या काय करावं बाई जाड्यांना. अगं बाई हसली बाई, ऐक बाई, हसली हसली, ऐक कशी.
थांबा आता, सरळ बघा.
सरळ बघा इकडे बघा.
इकडे बघा.
मग
द्या 50-50 रुपये, चला.
थांब 2 मिनिटं.
बंद करू. द्या 50-50 रुपये, चला आता.
फक्त 50 रुपये एवढे नाही, 500 रुपये.
अजून कोण बसणार आहे?
मला काय चलो आता नेलं काय राहिलंय का नाही निघाला आता काय करा. त्या गावाला गेले तर अजून आजीकडं, मम्मीच्या मम्मीकडं.
जेवून जा.
अहो मी जेवण करून आली.
थोडं थोडं नुसतं आमटी भात.
हो आमची
ते दिसत नाहीये, खाली बसावं लागेल. एक मिनिट, फोटो फोटो, एक मिनिट, एक मिनिट.
मी त्याला सांगते पण मी हवाई ही काय ही आली, ही काय म्हणते तुम्हाला गाणे म्हणले म्हणून मी राहिले.
एक मिनिट, फोटो.
अश्विनी, अगं ही बघ ना काय म्हणते.
हा सगळा कार्यक्रम चालू होता तोपर्यंतच पिल्लू झोपला होता आतमध्ये बेडरूममध्ये. तर मग नंतर आहो आले आणि मग ते त्यांनी त्याला उचललं, तर उचलता उचलताच तो उठून गेला. पण निघालो मग त्यानंतर आम्ही. आणि असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.